आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
एकावं ते नवलच, भूमी अभिलेख कार्यालयाने परस्पर बदलविले सर्वे नंबर. Gadchiroli येथील भूमी अभिलेख कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी जमीन पुनर्मोजणीच्या नावाखाली शेतकऱ्यांना विचारात न घेता जमिनीचे सर्वे नंबर बदलवीचा प्रकार उजेडात आला आहे. येथील जुना सर्वे नंबर पाचशे अठ्ठेचाळीस दोन पाचशे एकोणपन्नास दोन झिरो पॉईंट साठ हेक्टर आर एकोणीसशे पंच्याण्णव साली आनंदराव गणूजी कांबळे यांनी खरेदी केलेली फेरफार क्रमांक नऊशे बारा नऊशे तेरा असून खरेदीदार शेतकऱ्याला न विचारता तसेच साधे पत्रही न देता भूमी अभिलेख कार्यालयाने पुनर्मोजणीच्या नावाखाली नवीन सातबारा नंबर पाचशे तेरा एक झिरो पॉईंट छत्तीस व पाचशे अठ्ठावीस एक झिरो पॉईंट चोवीस मूळ मालकाच्या नावाने बनविले. त्यामुळे शेतकरी कांबळे यांना कार्यालयाचे हेलपाटे मारावे लागत आहे. दरम्यान व दप्तर दिरंगाईच्या कायद्यानुसार दोषी अधिकारी व कर्मचारी यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी या मागणीसाठी उपोषण करणार असल्याचे शेतकऱ्याने सांगितले. सदर प्रकरणी येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयात सर्व लगतचे धारक शेतकऱ्यांच्या उपस्थित सुनावणी घेण्यात आलेली आहे. काही त्रुटी पूर्ण करून आठ दिवसात प्रकरण सादर करण्यासाठी भूमी अभिलेख कार्यालय Gadchiroli उपविभागीय कार्यालयाने अवगत केले. मात्र कार्यालयाने अजून कुठलीही त्रुटी पूर्ण न करता प्रकरण सादर केले. सातबारा दुरुस्तीच्या नावाखाली होणाऱ्या विलंबास जबाबदार कोण व नवीन सातबारा केव्हा बनवून देणार या मागणीसाठी सदर शेतकरी कांबळे चोवीस जूनला उपोषण करणार आहेत. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.